ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
महाराष्ट्र माथाडी आणि जनरल कामगार संघ संलग्न भारतीय मजदूर संघ जिल्हा सरचिटणीस सुप्रीम सुर्वे यांच्या हस्ते अंबरनाथ शहर अध्यक्षपदी विजय आनंद सुर्वे तर अंबरनाथ शहर सरचिटणीसपदी दिनेश पाल यांची नियुक्ती करण्यात आली. महाराष्ट्र माथाडी आणि जनरल कामगार संघ संलग्न भारतीय मजदूर संघ ही आज दीपावली सणाचे औचित्य साधून या मंगलमय प्रसंगी नवी मुंबई ऐरोली या ठिकाणी मुख्य सल्लागार रवींद्र चव्हाण, अध्यक्ष संजय, उपाध्यक्ष सरचिटणीस अरुण दलवी, कार्याध्यक्ष संदीप कदम, चिटणीस सुप्रीम सुर्वे, संयुक्त कार्याध्यक्ष प्रदीप कदम, प्रदेश उपचिटणीस अनिल नागते, प्रदेश उपचिटणीस शरद तेवरे, असंघटित कामगार कोकण विभाग अध्यक्ष वसंत सुतार व नवी मुंबई शहर अध्यक्ष प्रभाकर गायकवाड या सर्व मान्यवरांच्या अध्यक्षतेखाली विविध महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. यामध्ये नवी मुंबई शहर सल्लागार अशोक शिंदे, नवी मुंबई शहर चिटणीस निखिल गायकवाड, नवी मुंबई शहर चिटणीस सागर मुनसाडे, तसेच अंबरनाथ शहर अध्यक्ष विजय सुर्वे, शहर सरचिटणीस दिनेश पाल, कार्यकर्ता ओमकार काळे अशा लोकांची विविध महत्त्वाच्या पदावर नियुक्ती करण्यात आली. या संघटनेमार्फत त्यांचे अभिनंदन करण्यात आले. तसेच पुढील वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देखील देण्यात आल्या. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.